सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालय कन्नड यांच्या वतीने कन्नड तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं सलग तिसऱ्या वर्षी आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत कन्नड तालुक्यातील पंचवीस शाळांचे चारशे विद्यार्थी सहभागी झाले आहेत.
या स्पर्धेचं उद्घाटन आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू तनिषा बोरमारीकर यांच्या हस्ते झाले. तनिषा बोरमणीकर यांची मुलाखत शिवाजी महाविद्यालयाची आंतरविद्यापीठ खेळाडू साक्षी कवडे यांनी घेतली. मुलाखतीत तनिषा यांनी आपल्या बुद्धिबळ खेळातील प्रवास सर्वांसमोर दिलखुलासपणे व्यक्त केला. यावेळी त्या म्हणाल्या, वयाच्या सहाव्या वर्षापासून बुद्धिबळ खेळाची गोडी लागली. आई वडिलांच्या प्रोत्साहनामुळे अभ्यास आणि बुद्धिबळ खेळाची योग्य सांगड घालून यश प्राप्त केलंय. यशाच्या शिखरापर्यंत पोहोचायचं असेल तर एकाग्रता आणि कार्यामध्ये सातत्य असणं आवश्यक आहे, असं त्यांनी नमूद केलं. तसेच जगज्जेता डी गुकेश आणि प्रज्ञानंद त्यांच्यासोबत अनेक सामन्यांमध्ये सहभागी झाल्याचं आणि त्यांच्यासोबतचे काही अनुभव सुद्धा त्यांनी सांगितले. या प्रसंगी चार्टर्ड अकाउंटंट असोसिएशनच्या माजी अध्यक्ष रेणुका देशपांडे, सागर बोरामणीकर आणि सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाचे सचिव रामकृष्ण पवार आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर उदय डोंगरे यांनी केले. सूत्रसंचालन राहुल दनके तर आभार गीतांजली जगताप यांनी मानले. या स्पर्धेत पंच म्हणून विलास राजपूत, करण राठोड यांनी काम पाहिले. तर स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सहकार महर्षी बाळासाहेब पवार सार्वजनिक वाचनालयाचे सचिव रामकृष्ण पवार, नरेश सोनवणे, अजित खंबाट, राकेश निकम, प्राध्यापक राजेंद्र नेवघे, ऋषिकेश शिवदे, श्याम खोसरे, शेख अनीस, प्रवीण शिंदे, अरविंद पद्मे, श्री म्हैसमाळे, शेख वसीम, अमोल गंगावणे आदींनी परिश्रम घेतले. Rajendra Nevge, M C N news, Kannad.